जरा एक मिनिट हा.
जरा बोलू नका प्लीज.
एक मिनिट.
जागतिक मराठी अकॅडमी आणि रयत शिक्षण संस्थेच्या संयुक्त विद्यमाने सातारा येथे रयत शिक्षण संस्थेच्या छत्रपती शिवाजी कॉलेजच्या कॅम्पसमध्ये शोध मराठी मनाचा हे जागतिक संमेलन संपन्न होत आहे आणि या संमेलनासाठी मोठ्या प्रमाणावर तरुणांनी यावं, कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी यावं आणि मराठी मुलांनी, मराठी माणसांनी व्यवसायामध्ये, उद्योगामध्ये जाऊन नोकऱ्या पुरवणारा तरुण निर्माण व्हावा ही सगळ्यांचीच अपेक्षा असते. पण त्यांच्यासमोर यशस्वी या क्षेत्रामध्ये झालेल्या महाराष्ट्रातील आणखी परदेशातील मराठी माणसांना घेऊन येण्याचं काम जागतिक मराठी परिषद, जागतिक मराठी अकॅडमी करते आहे आणि त्यांच्या पुढाकारातून दहा, अकरा, बारा जानेवारी रोजी मोठ्या प्रमाणावर कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. या कार्यक्रमाचा कार्यक्रमाचे उद्घाटन दहा जानेवारी रोजी दुपारी पाच वाजता माननीय खासदार श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या हस्ते संपन्न होईल. त्याचप्रमाणे समारोपाचा जो कार्यक्रम आहे तो बारा जानेवारी रोजी दुपारी साडेबारा वाजता नागनाथ मंजुळे आणखी माननीय खासदार उदयनराजे महाराज यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होणार आहे. तीन दिवसाचा भरगच्च कार्यक्रम आहे. त्याच्यामध्ये दहा जानेवारीला लक्ष्मीची पाऊले आणखी साता समुद्रापलीकडे यामध्ये देशामधील आणखी परदेशामधील मराठी उद्योजकांच्या मुलाखतीद्वारे त्यांचा जीवनपट उलगडला जाणार आहे. त्याचप्रमाणे अकरा जानेवारी आणखी बारा जानेवारीला सुद्धा मुक्काम पोस्ट सातारा, आकाशाशी जडले नाते, अभिजात मराठी आणि माध्यमे, आधारवड, चित्रशिल्प आणि काव्य अशा विविध कार्यक्रमाअंतर्गत त्या त्या क्षेत्रामधले नामांकित जे लोक आहेत, देशातील आणि परदेशातील मराठी लोक, त्यांना विद्यार्थ्यांच्या समोर, तरुणांच्या समोर संवाद स्वरानं संवाद रूपानं त्यांचा जीवनपट उलगडला उलगडला जाणार आहे. त्यासाठी या कार्यक्रमाला तरुणांनी आणि विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहावं अशा प्रकारचं मी आपल्या माध्यमातून आवाहन करू इच्छितो.
तिथं आले की कार्यक्रमात तो अर्धा वाद आमचा त्या अं, त्या लोकांबरोबर घालण्यातच जातो. असतात आलटून पलटून वेगवेगळी लोक येतात, काही एकच कंटिन्यू येत नाही, चला चार दिवस आहेत.
हो, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जे होतं त्यात अध्यक्षीय भाषणाची प्रत दिली जाते अगोदर आणि ती त्या दिवशी लोक प्रकाशित करतात, ज्या दिवशी संमेलन आहे किंवा दुसऱ्या दिवशी प्रकाशित करतात. तर डॉक्टर आ साळुंके यांचं भाषण तयार आहे आणि ते छापून आलं की त्याची प्रत आम्ही तुम्हाला देऊ. तर आपल्या दैनिकामध्ये जर थोडीफार जागा त्यांना तुम्ही अगोदर ठेवली रिझर्व, तर त्यातले महत्त्वाचे मुद्दे तुम्हाला तिथे छापता येतील अध्यक्षीय भाषणाचे. आणि फक्त ते अगोदर छापू नका, म्हणजे दहा तारखेपूर्वी ती येता कामा नये. हां, दहाला अकराला आलं तर चालेल, दहाला आलं तरी चालेल ते अध्यक्षीय भाषण. हां, अकराला त्या उजव्या विचाराचे
रयत शिक्षण संस्था म्हणलं की डावा विचार.
नाही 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 बाबासाहेबांनी पहिल्यांदाच सांगितलं, हे काही राजकीय व्यासपीठ नाही, तुम्ही सगळ्यांना बोला. मी तुम्हाला मागच्या प्रेसमध्ये सांगितलं की पहिल्या संमेलनाचे उद्घाटक मनोहर जोशी आणि प्रमोद महाजन होते आणि नितीन गडकरी, प्रकाश भालेराव अमेरिकेचे तर ते होते. आपल्याकडे कसं आहे की संघातले लोक चालतात, शाहू फुले आंबेडकरांचेही चालतात, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचेही चालतात, विद्रोही संमेलनातलेही चालतात. नागराज मंजुळेंना आपण अध्यक्ष केलं याचं अलिबागच्या संमेलनाचं.
इथे आपल्या समारोपाला.
हां, आणि समारोपाला नागराज मंजुळे आहे, बरोबर आहे की नाही?
समारोपाला येत आहे.
तर तेव्हा आणि दुसरे यातले जे आता सहभागी लोक आहेत ना, डॉक्टर सापत्नेकर वगैरे, हे सगळे उजवे उजव्या विचाराचे मंडळी आहेत. तेव्हा असं कुणालाही वाटणार नाही की अमक्या एका विचाराचं संमेलन आहे. हे मराठी माणसाचा संमेलन आहे. मराठी तरुणांना जगण्याच्या दिशा, व्यवसायाचे मार्ग हे कळावेत, हा याचा उद्देश आहे. कारण व्यवसायामध्ये जोपर्यंत मराठी माणूस पुढे येत नाही, अर्थकारणात पुढे येत नाही, तर नुसतेच आपण कुठल्याही भाषणाने काही फरक पडणार नाही त्यात कुणाच्याही. तर संमेलनाचा उद्देश तो आहे की यांना जगण्याच्या दिशा कळाव्यात, व्यवसायाचे मार्ग कळा कळावेत, हा आपला त्यातला उद्देश आहे.